नमस्कार, राम राम मंडळी, कशात सगळे मजेत ना? चला तर मला शॉर्ट्स व्हिडिओला खूप छान प्रतिसाद दिलेला आहे सगळ्यांनी, तर लॉंग व्हिडिओला पण असाच सपोर्ट करा. आणि रेसिपी नवीन नवीन आणि डेली रुटीन होता होईन माझ्याकडून मी शूट करायचा प्रयत्न करेल, दाखवायचा प्रयत्न करेल. आणि कमेंट करून नक्की सांगा की लॉंग व्हिडिओ बघायला आवडतील का. चला तर मस्तपैकी मी आता आज बनवणार आहे आलू मटरची भाजी. चला तर मी दाखवते. इथं साहित्य घेतलेलं आहे आलू मटरची भाजी बनवण्यासाठी. तर इथं मी 4 बटाटे घेतलेले आहे, एक टमाटा घेतलेला आहे कट करून जाड जाड, आणि इथं 2 कांदे घेतलेले आहे, ते पण थोडे जाडसरच कट केलेले आहे. इथं घेतलेले आहे वटाणे अर्धी वाटी, आणि इथं लसूण अद्रक घेतलेली आहे, एक कांडी लसणाची, थोडीशी अद्रक घेतलेली आहे, अर्धी वाटी शेंगदाणे, आणि इथं आहे मसाले. तर चला मी दाखवते. आता याची साल मी पूर्ण काढून घेते आणि जाड जाड कट करते बटाट्याला. इथं बटाटा मस्त जाड जाड कट करून घेतलेला आहे आणि मी इथं कुकर घेतलेला आहे. तर मी हे बटाटा टाकून घेणार आहे. तेल, मीठ आणि थोडंसं पाणी टाकून छान परतून घेणार आहे. मीठ आपल्याला चवीनुसार नॉर्मल टाकायचं आहे, कारण की मीठ आणि बटाटा लवकर शिजतं. तर मी याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहे. तेला मिठात छान मिक्स करून घेणार आहे आधी. अर्धा ग्लास मी याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहे. आणि फुल गॅस करून सनी मस्त याला बटाटे शिजवून घेणार आहे. केलेला आहे तर मी इथे भाजून घेणार आहे. थोडंसं तेल टाकून सनी लसूण अद्रक टाकणार आहे. आणि कांदा पण टाकून घेणार आहे. याला चांगलं लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये टमाटर पण घालून घेणार आहे. तर हे आपल्याला छान लाल होईपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. इथं हे हलकंसं लाल झालेलं आहे, तर याच्यात अर्धी वाटी शेंगदाणे घालून घेणार आहे आणि हे पण छान खमक भाजून घेणार आहे.
मस्त लाल झालेला आहे. तर मी याच्यामध्ये 2 चमचे तीळ घालून घेणार आहे. तर याला पूर्ण भाजून घेणार आहे आता मी हे. तर अशा प्रकारे मी इथं असं खमंग भाजून घेतलेलं आहे हे. आणि थोडा वेळ गॅस बंद करून थोडंसं थंड होईपर्यंत हे तव्यावरच ठेवायचं आहे. तर नॉर्मल थंड झालेलं आहे. तर मी आता याला मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. असं बारीक करून घेतलेला आहे मसाला. इथं बटाटे पण शिजलेले आहे. तर मी हे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर मी इथं तेल टाकून सनी मस्तपैकी तेल गरम झालेलं आहे आता. तर मी इथं अर्धी वाटी वाटाणे टाकून घेणार आहे आणि ते तेलात उडतात, त्याच्यामुळं थोडंसं झाकण ठेवणार आहे, कारण की वाटाण्यांना शिजवायची गरज नाही, कारण की तेलामध्ये ना ते एकदम मऊ होऊन जातात. तर वाटाणे असे मस्त मऊ झालेले आहे. इथं अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. अर्धा चमचा मी धनेपूड टाकलेला आहे आणि 1 चमचा लाल तिखट आणि 2 चमचे प्रवीण मसाला. थोडं लाल तिखट मी शिल्लक टाकणार आहे. मीठ टाकणार आहे थोडंसं. मिठामुळे हे वाटाणे आणखी छान नरम होतील. आता वाटलेला सौदा मी याच्यात टाकून घेणार आहे आणि छान तेल सुटेपर्यंत मी त्या मसाल्याला परतून घेणार आहे. आता याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. तर मी इथं शिजलेलं याच्या बटाट्यात टाकून घेणार आहे. याला छान मिक्स करून याच्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकून घेणार आहे. जास्त पण पातळ नाही बनवायचं. छोटा 1 ग्लास मी पाणी घालून घेणार आहे याच्यामध्ये.
तर मी इथं छोटा एक ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे आणि अशी घट्ट ठेवलेली आहे भाजी. आता थोडा वेळ झाकण ठेवून थोडीशी शिजवून घ्यायची आहे 10 मिनटं. 10 ते 15 मिनटं भाजीला झालेले आहे. तर छानपैकी भाजी शिजलेली आहे आलू मटरची. तर मी कोथिंबीर टाकून घेणार आहे आता. तर अशा पद्धतीने घरच्या घरी हॉटेलसारखी आलू मटरची भाजी तयार झालेली आहे. तर कशी वाटली सांगा नक्की. अशा पद्धतीने आलू मटरची भाजी तयार झालेली आहे. तर कशी वाटली नक्की सांगा. हॉटेलसारखी घरच्या घरी बनवून बघा, खाऊन बघा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझ्याकडून काही बोलण्यात चुकी झाली असेल तर माफ करा. तर असाच सपोर्ट असू द्या. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.